नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जोरदार अशी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत. त्यातच इंदापूर शहर, इंदापूर तालुका देखील राज्याच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी असतो. इंदापूर शहराकडे देखील तसंच तालुक्याकडे महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं असतं निवडणुकांमध्ये. तसंच काहीसं आता इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत सुद्धा महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. का तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा हा इंदापूर तालुका आहे आणि या इंदापूर शहराच्या निवडणुकीमध्ये तरुण उमेदवार देखील उभं राहिलेले आहेत आणि ते आज आपल्या सोबत आहेत. तर त्यांचा वारसा म्हणजे ते रत्नाकर तात्या मखरे, म्हणजे इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे या नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष होते. तसेच त्यांचे वडील देखील राहुल मखरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते आहेत आणि ते स्वतः उमेदवार आज आपल्या सोबत आहेत. त्या करुणा राहुल मखरे हे आज आपल्या सोबत आहेत. ताई नमस्कार, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत आहे. तर आपला प्रचार सुरू आहे. तर प्रचाराच्या दरम्यानमध्ये आज आपण आतापर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाही, पहिलीच निवडणूक आहे आपली. तर ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला काय वाटतं, म्हणजे नेमकं प्रचाराचा मुद्दा काय आपला असं आहे आणि तुम्ही निवडणूक किती नंबर वार्डामधून लढवताय?
मी निवडणूक 10 नंबर वॉर्ड ब मधून लढवत आहे आणि सध्या मुद्दा हा आहे की महिलांवरती जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचारांविरोधात काम करण्यासाठी मी करत आहे, निवडणूक लढत आहे. सध्या तरुणांना जॉब्स नाही आहेत, महिलांनाही जॉब्स नाही आहेत. परत पाण्याचा प्रॉब्लेम आहे. जो पाणी पुरवठा होत आहे इंदापूरमध्ये 10 नंबर वॉर्डमध्ये तो एक दिवसाआडच होतो. आता आज पाणी आलेलं आहे पण पाण्याचा काही फिक्स टाईम नाही आहे. कधी आज येतं, आज सकाळी येतं किंवा रात्री येतं. तर महिलांच्या डोक्यामध्ये फक्त तेवढंच असतं की टाईम नाही आहे पाण्याचा काही, मग कधी येणार आहे, आज येणार आहे, उद्या येणार आहे, किती वाजता येणार आहे. गुंतलेल्या आहेत ह्यामध्ये लेडीज. त्यातनं त्या बाहेर पडल्या पाहिजेत. त्यातनं बाहेर पडून मग त्यांना दुसरं काही करायला टाइम मिळत नाही.
त्याच्यासाठी आपल्याला नगरसेवक व्हायचंय. सुरुवातीला आपलं शिक्षण किती झालंय ते सांगा.
मी आता 5th year BA LLB मध्ये आहे आणि माझं आता शिक्षण जे लॉचं डिग्री आहे ते नेक्स्ट इयर 6 मंथ्समध्ये कंप्लीट होणार आहे.
तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे असं वारंवार अनेक विचारवंत सांगत असतात. आपण पाहिलं की बिहारच्या निवडणुकीमध्ये छपरा विधानसभा मतदारसंघातून मैथिली ठाकूर ह्या 25 वर्षाची युवती निवडून आली आणि आमदार झाली. आता ते मंत्रिपदाची शपथ देखील घेतील.
आता आपल्याला देखील वाटतं की आपण नगरसेवक होऊन सर्वसामान्यांची सेवा करावी. लोकांच्या ज्या अडचणी आहे, म्हणजे नगरपालिका म्हणजे एक डायरेक्टली प्रत्येक घराच्या घरामध्ये आपण जोडलं जातो, प्रत्येक नागरिकापर्यंत जोडलं जातो, तर ते आपल्याला पुढे जाऊन काम करायचं नगरपालिकेमध्ये.
बरोबर, कारण का नगरसेवक जर आपण शब्दच बघितला तर नगराचा सेवक म्हणून काम करायचं आहे मला. सेवक म्हणजे लीडर नाही, जर त्या शब्दामध्येच आहे की सेवक, तर तो लीडर नाहीये, तो लोकांसाठी काम करण्यासाठी आलेला आहे माणूस.
सेवक आहे, जनतेचा सेवकच आहे तो.
तर मग मलाही तेच करायचं आहे, समाजाचं कल्याण करायचं आहे. आता जर बघायला गेलं तर मला राजकीय आणि सामाजिक वारसा मला पुढे चालवायचा आहे, माझ्या वडिलांचा, माझ्या आजींचा आणि माझ्या तात्यांचा. तर त्या हिशोबानेच काम करणार आहे.
तर दुसरं एक असं की आता हा 10 नंबर वार्ड राखीव नाही माझ्या माहितीप्रमाणे, का राखीव आहे? हा ओपनचा वार्ड आहे.
ओपनचा वॉर्ड.
तर आपण राखीव मधून का उभा राहिलं ना, ओपन मधूनच का उभा राहावं असं वाटलं?
राखीवमधून काम करण्यासाठी लोक आहेत आणखी, ओपन मधून मी करू शकते म्हणून ओपन मधून राहिले.
म्हणजे ओपन मध्ये
आणि जो काही निर्णय आहे तो पवार साहेबांना विचारून माझ्या वडिलांनी घेतला आहे, तर जो निर्णय आहे तो उचितच असणार.
म्हणजे ओपन मध्ये सुद्धा आपण कामाच्या जोरावरती निवडून येऊ शकतो, हे आपण इतरांना सुद्धा आपण दाखवून देऊ शकतो.
हो. आणि एससी मधून जर बघितलं तर कॅन्डिडेट्स आहेत एससी मधून पण काम करण्यासाठी. असं नाही की मी एससी मधूनच उभा राहायला पाहिजे होतं, मी ओपन मधून पण उभा राहून निवडून येऊ शकते.
बरं, अजून दुसरं असं काय आपल्या 10 नंबर वार्डातल्या लोकांना काय सांगावं असं वाटतं? हे जे 10 नंबर वार्ड आहे तुमचा, तर ह्या वार्डामध्ये असलेल्या सगळ्या लोकांना काय आश्वस्त असं करू वाटतं की बाबा मी निवडून आल्यानंतर मी हे काम करेल, असं काय आश्वस्त करू वाटतंय आपल्याला?
पहिला मुद्दा तर पाणी पुरवठा, जसं मी मगाशी सांगितलं की उजनी धरणातून पाणी येतं आणि त्यामध्ये दौंड MIDC, PCMC MIDCचं केमिकलयुक्त पाणी त्यामध्ये डंप केलं जातं.
हो, बरोबर.
तर ते पाणी जे आहे ते स्वच्छ पाणी आलं पाहिजे, 24 तास पुरवठा झाला पाहिजे. महिलांसाठी वॉशरूम्स नाही आहेत पूर्ण इंदापूरमध्ये बघितलं तरी आठवडी बाजारासाठी जरी लेडीज आल्या तालुक्यामधून पूर्ण, त्यांना वॉशरूम्सच नाही आहेत बाहेर यूज करण्यासाठी, पूर्ण इंदापूरमध्ये कुठेच नाही आहेत. तो एक मुद्दा आहे. परत महिलांसाठी आणि तरुणांसाठी रोजगार निर्मितीसाठी जे काही काम असणार आहे ते आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्यासोबत डिस्कस करून करण्यात येणार.
भविष्यामध्ये आपल्याला नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदाची जर उमेदवारी मिळाली तर <laughs> आपला काय म्हणजे वाटेल आपल्याला, बरं वाटेल?
सध्या जे आत्ता समोर आहे मी फक्त त्याचाच विचार करत आहे की नगरसेवक म्हणून निवडून यायचं आहे.
तर हे होते आपल्याबरोबर तरुण उमेदवार 10 नंबर वार्डाचे इंदापूर शहरामधले. तर तरुण उमेदवारांच्या देखील अनेक इच्छा आकांक्षा असतात की आपण सुद्धा नगरसेवक झालं पाहिजे आणि आपण निवडून येऊन सुद्धा जनतेची सेवा केली पाहिजे. जसं की ताईनं सांगितलं की मी लीडर नाही परंतु सेवक आहे, म्हणजे जनतेचं सेवक म्हणून काम केलं पाहिजे, असं काही असं एकंदरीत त्यांचं मत आहे. तर दुसरी एक गोष्ट की आताचं जे सध्याचं राजकारण सुरू आहे देशातलं आणि राज्यातलं, तर ह्या राजकारणाबाबत काय मत आहे तुझं?
राजकारण जे आत्ता चालू आहे तसं मला वाटतं की समाजकारण धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. सध्या फुले शाहू आंबेडकरांचे विचार धोक्यात आहेत आणि त्यांना जिवंत ठेवणं ही आत्ता काळाची गरज आहे.
दुसरं एक असं शेवटचं की राजकारण आणि शिक्षण याच्यामध्ये काय फरक आहे?
फरक?
हा, राजकारण आणि शिक्षण म्हणजे शिक्षणामध्ये पॉलिटिक्स शिकवलं जात नाही, राजकारण शिकवलं जात नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये शिकवलं जातं, पण जे वास्तव आहे राजकारणातलं हे तिथं मांडलं जात नाही.
शिकवलं जातं.
तर राजकारणात आल्यावरती हे सगळं पाहिल्यानंतर काय वाटतंय?
आता मी जे BA LLB मध्ये शिकले आहे ना, त्यामध्ये थोडासा पार्ट झाला आहे राजकारणाचा शिकून. तर जरी मी बुक मधलं आधी शिकले आहे तरी घरामध्ये मी तात्यांना झालं किंवा वडिलांना झालं पाहिलेलं आहे प्रॅक्टिकल राजकारणामध्ये जे काही होतं ते, तर ते नवीन नाहीये माझ्यासाठी अजूनही.
नवीन. तर हे होते आपल्यासोबत तरुण तडफदार असे उमेदवार मखरेताई. तर माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.